Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
आपलं व्यक्तिमत्व घडतं इथे. आपले विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा जपणारे जय बालाजी कलेक्शन ओतूर. आमच्याकडे नवनवीन शूटिंग शर्टिंग साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन वेअर्स, सहावार साडी, नऊवार साडी, हँडलूम, स्वेटर असं सर्व काही जय बालाजी कलेक्शनच्या भव्य दालनात योग्य दरात उपलब्ध. सण उत्सव जवळच आलेत तर मग आजच भेट द्या जय बालाजी कलेक्शन ओतूर. आमचा पत्ता नवीन ST stand जवळच, ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर अक्षय शेठ डुमरे पाटील, जय बालाजी कलेक्शन ओतूर. संपर्क 8600773987.
महाराष्ट्र राज्यात विधानसभेची तारीख अद्यापपर्यंत जाहीर झाली नसली तरी अकोले तालुक्यातील राजकीय वातावरण निर्मितीला सुरुवात झाल्याचे चित्र दिसू लागलंय. लिंगदेव गावात रात्रीतून झळकलेला बॅनर तर सकाळी काढून टाकण्यात आलेल्या बॅनरची चर्चा सोशल मीडियातील प्लॅटफॉर्मवरती मोठ्या प्रमाणात रंगू लागली आहे. तर तालुक्यातील अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्यात. अकोला विधानसभा निवडणूक जशी जशी जवळ येत चालली आहे त्याचप्रमाणे मोठमोठ्या राजकीय सभा देखील तालुक्यात संपन्न होत आहेत. अशातच राजकीय नेत्यांच्या भाषणांचा प्रभाव कार्यकर्त्यांवर पडू लागलाय. त्याचप्रमाणे गावागावातील कार्यकर्ते आपली पक्षनिष्ठा दर्शवू लागलेत. अशाच प्रकारे लिंगदेव गावात रविवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी रात्री 11 वाजता झळकलेल्या बॅनरवर लिहिलं गेलंय की गद्दारांचा नाही निष्ठावंतांचा गाव आमचं ठरलंय, गद्दारांना गाडणारच आम्ही लिंगदेवकर. अशा आशयाचा बॅनर रात्री लिंगदेव गावातील चौकात झळकला गेलाय. परंतु या दरम्यान सोमवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी सकाळी 9:30 सुमारास हा बॅनर अचानक तेथील स्थळावरून हटवला गेलाय. गुरुवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी कोतुळ गावात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार गटाची शिवस्वराज्य यात्रेनिमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, खासदार निलेश लंके, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे अकोले विधानसभेचे संभाव्य भावी उमेदवार अमित भांगरे, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन सुनीताताई भांगरे, बीजे देशमुखसह हजारो कार्यकर्ते, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या सभेतून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार गटाचे भावी उमेदवार निवडून देण्यासाठीची तुतारी वाजवली गेली आहे. तर विविध नेत्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं आहे. या सभेतून प्रभावित होत अनेक गावातील कार्यकर्त्यांच्या मनाशी एक खूणगाठ बांधली गेली आहे. या दरम्यान लिंगदेव गावातील सदर बॅनर सोशल मीडियात मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून सत्ताधारी कार्यकर्ते तर विरोधक कार्यकर्ते यांच्यात मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर टीका टिप्पणीला सुरुवात झाली आहे. तर गद्दार कोण आणि निष्ठावंत कोण याबाबत सोशल मीडियात चर्चांना मोठ्या प्रमाणात उधाण आलंय. लिंगदेव गावातील कार्यकर्त्यांनी आपली भावना अल्पशा कालावधीसाठी का होईना बॅनरच्या माध्यमातून उमटवलेली दिसून आली आहे. परंतु या बॅनरची चर्चा तालुकाभर मोठ्या प्रमाणात रंगू लागली आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Akole.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.